तर भावा बहिणीनं आत्ताच आली बर का तालुक्यावर. हो का, अजून बॅग पण इथंच आहे. नवरा बी आज होता संग तुमचा दाजी. दाजीला घेऊन गेलती. होतं जरा बाजार पण नव्हता घरात, मग बाजार आणाय काल बी होतं जरा महत्वाचं काम, त्याच्यामुळं गेली होती तालुक्याला. तर आता एक सारिका जाधव म्हणून धरावं बॅग ही. सारिका जाधव म्हणून बया आहे बरं का, सारिका जाधव म्हणून. तर त्या फळफळ फळीन फळकुट फळीनं अशी कमेंट केली की पुणीनी काय बावा ठेवलाय का श्रीगोंद्याला, सारखी श्रीगोंद्याला पळती. तर त्या फळफळ फळीन फळकुट फळीला मला सांगायचंय की होय ग फळफळ फळेन फळकुट फळे, बावा ठेवल्यावरच माणसं घर सोडते ती का काय? हा होय, बावा ठेवल्यावर बाया घरातनं बाहेर निघते ते का काय? तुझ्यात पद्धत आहे का? तो ठेवल्या तर का 10-5? तू घर जी सोडत असशील ती तीच कारण असेल तुझं. पण आता कसं आहे, आम्हाला नाही ग तसली सवय घाण. तसली जर सवय असती तर एवढा हलावान असा दिवस बी काढलं नसतं ना, एवढ्या तकलीफात दिवस काढलं नसतं, सोशल मीडियावर इथं व्हिडिओ बी नसतं काढलं. एवढी ही अशी डुरजुली फुरजुली अशी ज्याला हागाई आहे ना ती वाईट वाईट कमेंट टाकतंय, असल्यांचं बोलून बी घेतलं नसतं ना. बाव ठेवलं असतं तर सगळं परस्पर झालं असतं. आणि आज मी नवऱ्याला घेऊन गेली होती तालुक्याला, विचार माझ्या नवऱ्याला किती बाव आहेत ती. तर फळफळ फळीन फळकुट फळीला मला सांगायचंय की मी आज नवऱ्याला घेऊन गेलती तर माझ्या नवऱ्याला विचार, होय किती बावा आलं व? मी तुम्हाला घेऊन गेली होती आज, किती बाबा रांग लागली होती काय तालुक्यात बाबांची?
आता श्रीगोंद्याला जायचं म्हणलं तर आता कसं होतं की आपल्या जे मागं जी काम आहेत आपली ती कामं करायला गेलो होतो. आता कोण कोणा कुठं ध्यान ठेवायला बसले.
आता तिला मला सांगायचंय झाकण झुलली. आता माझ्यापाशी बोलायला शब्द तर लय डेंजर डेंजर आहेत भावा बहिणीनं, पण त्या फळफळ फळीन फळकुट फळीला मला एवढंच सांगायचंय की बाये मी आताशी माझा नवरा कामाला लावलाय ग, कसा बसा जातोय का म्हणून त्याच्या डोक्यात काय बी विचार आणून द्यायला लागलीच. हा बाव ठेवायचं काम तुझ्यासारख्या छपऱ्यांचं, आमच्या सारख्यांचं नाही. आता आम्हाला आता नटून थटून, आता भाऊ बहिणीनं काय नटून थटून लुगडं निसली, आता लुगडं बी नेसायचं नाही, गावांवर जाऊ का तालुक्याला, म्हणजे हिला गेल्यावानी दिसल फळफळ फळीन फळकुट फळीला. हिला गेल्यावानी दिसल. मग मी तालुक्याला गावांवरच जाते आता, उद्यापासून तशीच करत जाईन. आता तालुक्याला बाजार हाय, हाट हाय, काय काय आपल्याला आणायचं असतं त्याच्यामुळं जावं लागतं. हा आणि ही सारिका जाधव मनकवडी झापी काय हिला अजून शब्द आहेत का काय बोलायला? फळ फळ फळीन फळकुट फळी.
म्हणजे मी लाकूड घेऊन बसलं पाहिजे का? काम धंदा नाही केला पाहिजे का?
हा, ती दिला आणून, तिनं ती असल त्यातली, मी नाही त्यातली न कडीला वाचली त्यातली तिची गमत. हा, दुसऱ्याच्या नवऱ्याच्या बायकांना बाबा ठेवायला लावायला लागली मन कवडी झाबडी. हा, अगं 10 किती 17-18 वर्ष झालं नवऱ्यापाशी नांदती. तसं जर करायचं असतं तर आता नवरा आमचा माझा कितीतरी येड्यावानी करतो काय काय टायमाला. अजून मी नवऱ्याला सोडला नाही का? नाही सोडला ग. फळ फळ फळे आणि फळकुट फळे. तुझ्यासारखी चावाट चाबरे असती तर कवाच राजीनामा त्याला दिला असता, नवऱ्याला दिला असता का नाही?
हम्म.
हा, कोण सांगणार ह्या फळफळ फळी आणि फळकुट फळीला? हम्म, कशा बाया आहेत भावा बहिणींनो, हो का? तुम्हाला माहित आहे ना, मी एकतर बोलायचं सोडून दिलं, मी जास्त बोलत नाही. आणि सध्याच्याला विषय असा झाला की माझ्या डोक्याच्या शिरा गरम झालेल्या होत्या आणि त्याच्यात एखादं तावडीत घावाय पाहिजे असं असतं. म्हणून ह्या फळफळ फळीन फळखुट फळी फळी आहे ना, ही सारिका जाधव, हिला मी सांगती की बाये, तुझ्यासारख्या मोकळ्या बायांची कामं जी तू कमेंट टाकली ना तशी आमच्या कवा काय म्हणतात कुळालाच आलं नाही, म्हणजे आम्हाला आलंच नाही तसलं. आणि ठेवायचं म्हणलं तरी तुझ्याकडे विचारपूस करणार नाही, ठेवू का ग अशी करून. मनकवडी बाजिंदी उघड टाळक माझं फिरवलं झाबडनी झाबडीनी. हा, दुसऱ्याच्या संसारात कशी राख कालवायची, माती कालवायची, ती असल्या मोकळ्या बायांना, ह्या सारिका जाधव सारख्या मोकळ्या बायांना इचरून घ्या, मन कवड्यांना. त्यांना वाटतंय की व्हिडिओ काढतात म्हणजे काय पार रस्त्यावरच पडले ते का काय ह्या बाया कोणाच ठाव. अगं तुला हागायला टरमाळा नेतीच का? तवा दुसऱ्याला लागली शहाणपणा शिकवायला. होय काय मन कवडे, मन कवडी साऱ्या दुनियाची सोडलेली मन कवडी. आणि करताय एका का लागलंय रांकेला, आता करतोय हिकून तिकून नवरा काम धंदा, तर ही बाजिंदी लागली काही बी कमेंट टाकून दुसऱ्याच्या डोक्यात काय बी भरवायला. चाबरी तुझ्यात तीच असल, तुझं खानदानच त्यातलं असल, तुझ्या कमेंट करते त्यातलं बरं का सारिका जाधव. पुणे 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 पुणेचं खाल्ल्याशिवाय तुझं पोटच भर ना ग. पुणे पुणे पुणेच करते निसती. हम्म, टुपलाईन पेटवायचं काम करत जाऊ नको झाबड झुंगे. बघू चहा द्या ती इकडं.
बाव ठेवलं का पळती. चहा प्यायला या भावा बहिणीनं. त्या मनकवडीमुळं ना आपला चहाचा टाइम काय म्हणतात त्याला? काय म्हणतात चहाला ग? काय म्हणतात ग चहाला?
काय माहित मला.
चहाचा टाइम काय म्हणतात त्याला?
चहाचा टाइम काय माझी.
पिती गुडचा, गुड चहाचा टाइम आपला ही खराब व्हायचा. लय बाया काय काय बाजीन त्या बाया भावा बहिणीनं काही म्हणा तुम्ही. ही बाया सारिका जाधव तर मला इतकी थडखलाच बाया वाटते ना, नवऱ्यापाशी नसल बहुतेक, त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच चाललंय तिचं. असू द्या. आली तालुक्यावने आताच, बाद झालं तिला झाबडीला फळ फळ फळीन फळकुट फळीला तेवढंच उत्तर बाद झालं. आता नाही लय बोलत, नाही तर माझ्या डोक्याच्या शिरा गरम व्हायच्या व म्हणून म्हणलं. पोरींच चाललंय जेवण. खाना खाना चाललाय खाना. अंड्याचं कालवण केलं होतं ना मी. धरा द्या ठेवून त्याच्यात. इतके वर्ष झालं, 17-18 वर्ष झालं, नवऱ्याचा परपंच एवढा बारीक त्यानं केलाय बारकावानी, कवा नाही तसली बुद्धी सुचली. आणि आता तर देवाच्या दयाने सगळं आहे ना, आता ग कशाला करू बाई मी तसलं? होय ग, तुझ्यात पद्धत असत हाय वाटतं, असंच मला वाटतं. या बाहेर बाया गेल्या म्हणजे त्याच गोष्टी सगळ्या करून येते, त्या हिंडाय फिराय जात असतेल्या. आम्हाला नाही ग, आमचा दिवस आहे ना, तुला सांगती काय सांगू, वैतागलं एवढं दुखतंय माझं तरी मला न इलाजाने जावं लागतंय तालुक्याला. जावं लागतंय का नाही? नवऱ्याला इचर माझ्या, लय कारस्थान गडी आहे त्यो, कळलं का? एवढा मार खाल्लाय मी नवऱ्याचा घेण्यान देण्याचा. तू काय लागली सांगाय फळफळ फळीन फळकुट फळी लावाय लावली. तू ठेव इशिक आणि कर हाज्या माझ्या जीवाचे. आम्हाला नको, आम्हाला देवाने कष्टाचं कष्टाचं पुराण आता हरामाचं कवा पुरायचं बाय? होय, कष्टाचं पुरतंय का माणसाला? हरामाचं कवा पुरायचं? मग पुढच्या माणसाचा घर संसार उद्ध्वस्त करून कवा त्या माणसाला सुख लागायचं? हा, बरे ग राणी, अशी निसती तुझं समोर असते ना, निसत्या चटाचट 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 अशा वाजावल्या असत्या म्या, खनाखन खनाखन. पण ती कशी आहे, तू कमेंट मध्ये वाचा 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 येऊन कुत्रीवाणी भुकणार, ती बी पिसाळी कुत्री असल्यावाणी. तुझी लायकी ती तू कमेंट मध्येच दाखवणार, बरोबर का नाही? पडीक पडलेली कुठली आलेली, पडीक पडकी असशील कुठली तू आलेली, ती आपली कमेंट मध्ये येऊन भुकायचं काम करती या. तुझ्यातल्यांना दी 10-5 पन्नाशिक ठेवून आणि कर जीवाची हजा मजा. आम्हाला नको ठेवायला हवं, आम्ही वैतागलेलो बाय आहे नवऱ्याचा परपंच करू करू. आमच्या नवऱ्याचं परपंच करू करू आमच्या नाकात नळ आल्या तया. तेव्हा कोणच्या बाबाकडे जावं बाई? हा, ती तुझ्यासारख्या मोकळ्या बायांची कामं, बाव टगे हुडकायचं आम्हाला नाही येत. आम्हाला आलंच नाही, आमच्या कुळालाच आलं नाही, आमच्या पाचवीला पुंजलं नव्हतं ना तसलं, त्याच्यामुळं आम्हाला आलंच नाही कधी त्या गोष्टी. आणि करायचं म्हणलं तर तू कोण फुकणी सांगणार आहे? करायचंच म्हणल्यावर ह्या फुकणीला इचरून करणार आहे वय कोण? होय, फुकन पडीची, साऱ्या दुनियाची सोडलेली जाणी फुकन पडीची. उगाच टाळकं फिरवायची कामं करती मन कवडी. इथं माणसाचं दुखतं येईन, करती डोकं गरम. तू पुढं पाहिजे होती ग, तुझं टाळू सडाकली असती मी, तेलानेच भरली असती टाळू. बराबर. तुझ्या लहानपणी सुद्धा तुझी टाळू एवढी भरली नसेल, एवढी तुझी टाळू भरली असती मी. चांगली खाऊ खाऊ अशी अशी करू करू. हा, ते आता कसं आहे, कुत्ता फक्त मागणीच भुकतो, कुत्र्याचं कामच आहे मागणी भुकायचं, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? काय चुकीचं बोलली असली तर सांगा तुम्ही. ही मन कवडी बघा काय कमेंट करती. लाज नाही लज्जाला आणि तेल लावा हिच्या भज्याला. सारिका जाधव नावाची नवऱ्याने सोडलेली चाबर गुंडी. आता माझ्या येडीवर काय तिला ब्लॉक केली वाटतं मी चाबरीला. हे काय हिच्या येडीवर येऊन पालती पडली, पालती पडती पालती. उताने तर पडा ना, पालतीच पडती येऊन. आणि आले आल्या टूप गरम केली झाबड झुंगीनं माझी.